मुंबई नाका पोलिसांनी केलेल्या कारवाईत 200 किलो गोमांस आणि एक चारचाकी असा सुमारे 2,40,000चा ऐवज जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिक पुणे महामार्ग येथील फेम सिग्नल परिसरातून चारचाकीत गोमांस विक्रीसाठी येत आहे, अशी माहिती पोलीस अंमलदार गणेश बोरनारे यांना मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, निरीक्षक गुन्हे श्रीनिवास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली आहे. गुन्हे शोध पथकाचे उपनिरीक्षक निसार शेख, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, कर्मचारी समीर शेख, गणेश बोरनारे, नवनाथ उगले यांनी फेम सिग्नल भागात सापळा रचून चारचाकीचा पाठलाग केला. काही अंतरावर चारचाकी अडवून तपासणी करून 200 किलो गोमांस आढळून आले. चालक अर्शद अस्लम शेख यास ताब्यात घेतलंय. त्याच्या चौकशीत संशयित अकीब कुरेशी याचं नाव समोर आलंय. त्याच्यावर कारवाई सुरू असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.